नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे, बाहीचं माप काढायचं आहे. तर आपल्याला शोल्डर पट्टीत मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर हे पहा, मुंडा आहे, पुढचा मुंडा आहे सव्वा सात इंच, सव्वा सातमध्ये पाऊण प्लस करायचा आहे, बरोबर आठ. आपली ही बाहीची रुंदी आहे. तर मी हा बाहीचा कपडा कट करून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर आहे हा, अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे. हे पहा, फोल्ड कपडा घेतलेला आहे, दुहेरी कपडा करून फोल्ड घेतलेला आहे म्हणजे आपल्याकडलं, आणि आपल्या बाजूला बंद बाजू घ्यायची आहे आणि बंद बाजू घेऊन बाहीची रुंदी टाकायची सव्वा सात इंच, पाऊण प्लस आठ बरोबर आठ इंच. आणि आता बाहीची लांबी, आता आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. बाहीची लांबी आहे नऊ इंच, नऊ प्लस नऊ इंच प्लस एक बरोबर दहा इंच. तर आपण बाहीची रुंदी टाकली, तिथून आतल्या साईडला तीन इंच घ्यायचं आहे आणि तीन इंचापासून आतल्या साईडला दीड इंच. आपल्याला मुंड्याचं निम्म घ्यायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. मुंड्याचं निम्म आहे पावणे तीन इंच, तर आपण पावणे तीनमध्ये अर्धा प्लस घेतलेला आहे पाठीमागच्या भागाचा आकार देण्यासाठी, आणि पुढच्या भागाचा आकार आपण पावणे तीन पासून दिलेला आहे. तर आपला आकार देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच, पाचमध्ये दीड प्लस करायचा आहे आणि जॉईंट देऊन द्या घ्यायचा आहे, शिलाई मार्जिन आहे. आणि पुढच्या साईडला आपल्याला शेवटचे एक जॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि शिल्लक अस्तरचा कपडा कट करायचा आहे. आणि चारही कपडा होता, चार फोल्ड केलेला आपण, तेवढं चारही पण संगच कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर दोन दोन अस्तर म्हणजे दोन भाग बरोबर कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाही बरोबर कट होते. तर हे पहा, एकदम व्यवस्थित आणि किती सुंदर बाही झालेली आहे आपली कट. आता आपल्याला बाहीला डिझाईन टाकायचे आहे. तर हे पहा, बॉर्डर आहे पाच इंच, तर आपल्याला साडेचार इंचावर खून करून घ्यायचे आहे.
खाली बॉर्डरची जागा सोडून द्यायची आहे आपल्याला साडेचार इंच, सॉरी चार इंचावर खून झाली ती आपल्याला बॉर्डरची जागा सोडून आता ब्लाऊजचा कपडा वरच्या साईडला कट करायचा आहे आपल्याला. सहा इंच प्लस एक बरोबर सात म्हणजे सात इंच आपल्याला ब्लाऊजचा कपडा घ्यायचा आहे. नंतर डिझाईन टाकून व्यवस्थित व्हायला हवं. आता मी चार पदरी ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे, हा लॉंग आहे आणि जेवढी ब्लाऊजमध्ये हाईट आपल्याला असेल तेवढा कपडा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे उंची वगैरे काही नाही बघितली तरी चालते, म्हणजे बाकीचं ब्लाऊज कट करून उरलेला कपडा तुम्ही डिझाईनसाठी घेऊ शकता, कारण का ह्याला कितीही कपडा असला तरी डिझाईन छान वाटते. तर हे पहा, आता मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि हे पण चार पदर आहेत आणि आपण बंद बाजू आपल्या साईडलाच ठेवायची आहे स्लीव्हजसारखी. तर हे पहा, आता आपण आपण माप टाकून घेऊया. सहा दोन इंच घ्यायचं आहे मोजून आपल्याला. तर हे पहा, थोडासा आकार देऊन आपण कपडा कट करून घेतलेला आहे. आपली स्लीव्ज कट करायची झालेली आहे. हे पहा, स्लीव स्टिचिंगचा व्हिडिओ टाईम भेटला तर मी नक्कीच शेअर करेल, नाहीतर दुसरा कधी व्हिडिओ आणखीन बनवेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलमध्ये स चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलचा भाग व्हा. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही बाही कट केली नऊ इंच तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जमली तर. भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.